श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नाम म्हणजे भगवंताचं नाव. साधन या दृष्टीने देवाच्या निरनिराळ्या नावामध्ये नावात फरक नाही. नाम हा जीव आणि शिव यांच्यामधला दुवा आहे. नाम हे साधनही आहे आणि साध्यही आहे. नाम सगुण आहे, नाम निर्गुणही आहे. नामाचा आरंभ सगुणात आहे तर शेवट निर्गुणात आहे. आरंभ सगुणात आहे असं म्हणण्याचं कारण हे आहे की भगवंत मुळात जो निर्गुण निराकार आहे तो जेव्हा सगुणात आला तेव्हाच त्याला नामरूप लागलं आणि सगुण रूप नाहीसं झालं, तरी नाम शिल्लकच राहिलं. म्हणून जे निर्गुणही आहे ते निर्गुणही आहे. तेव्हा सगुण आणि निर्गुण भक्तीतला आधार नामाचाच आहे. नाम हा सत्संगाचा पाया आहे आणि कळसही आहे. नाम म्हणजे आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळीच आहे. लग्न झाल्यावर स्त्री जशी नवऱ्याशी एकरूप होऊन जाते त्याप्रमाणे वृत्तीचे नामाशी लग्न होऊन ती नामरूप बनली पाहिजे. नाम हे अत्यंत सूक्ष्म साधन आहे आणि वृत्ती सुद्धा सूक्ष्म आहे. म्हणून नाम घेण्याने वृत्ती सुधारते. वृत्ती सुधारली की चित्त शांत होईल आणि चित्त शांत झालं की निष्ठा उत्पन्न होईल. या सगळ्याचा भाव भावार्थ एकच आहे. अन्नाला स्वतःची चव असते, त्यात आपण आपली गोडी आणि आवड घालून नंतर ते खातो. पण नामाला स्वतःची अशी चव नाही, त्यात आपणच आपली गोडी आणि आवड घालून ते घेतलं पाहिजे. आपण जितकी जास्त गोडी त्यात घालू तितके ते अधिक गोड वाटेल. अक्कलकोटला जायला पुष्कळ रस्ते आहेत, परंतु सर्वांना शेवटी बारीतूनच जाऊन दर्शन घ्यावं लागतं. त्याप्रमाणे इतर साधने जरी केली तरी नामसाधना केल्यावरच आत्मरूपाची प्राप्ती होते. आपण नाम घ्यावे, ते आपणच आपल्या कानाने ऐकावे आणि ते घेत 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 शेवटी स्वतःला विसरून जावं. हाच नामसाधनेचा आनंदाचा मार्ग आहे.
जसे आपले आपले पण आपल्या नावात आहे, तसं देवाचं देवपण त्याच्या नामात आहे. आपण आज जे नाम घेतो तेच नाम शेवटपर्यंत कायम राहतं, परंतु देहबुद्धी जशी जशी कमी होत जाईल तसे तसे नाम अधिक व्यापक आणि अर्थगर्भ बनत जाते. आणि शेवटी नाम हे परमात्मा रूपच आहे. जसं असा अनुभव येतो, पाणी हे जसे शरीराचं जीवन आहे तसे नाम हे मनाचं जीवन बनलं पाहिजे. नाम इतकं खोल गेलं पाहिजे की प्राणाबरोबरच ते बाहेर पडावे. अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजेच भगवंताचं नाम आलं पाहिजे आणि या नामातच शेवटचा श्वास गेला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोते हो, नाम हे सद्गुरूकडून घेणं जरुरी आहे की ते आपणच आपल्या आवडीप्रमाणे घेतलं तर चालेल? तर वास्तविक भगवंताचं नाम हे स्वतः शुद्ध आहे आणि परिपूर्ण आहे. त्याला दुसऱ्या कुठून पूर्तता प्राप्त करून घ्यायची असते असं नाही. म्हणून सद्गुरूकडून घेतलेलं नाम आणि आपण स्वतःच्या पसंतीने घेतलेलं नाम यात फरक करता येत नाही. तरीसुद्धा सद्गुरूकडून घेतलेल्या नामाचे वैशिष्ट्यच आहे. ते असं आहे, तो त्या नामाच्या पाठीमागे पाठीशी सत्तारूपाने असतो आणि आपण आपल्या नामस्मरणात होण्यात त्याची आपल्याला फार मदत होते. त्यामुळे आपल्या हातून होत असलेलं नामस्मरण त्याच्या सत्तेनेच होत आहे ही जाणीव राहून मी नामस्मरण करतो अशा तऱ्हेचा अहंकार उत्पन्न व्हायला वावच राहत नाही. सद्गुरूच्या आज्ञेने आज्ञेचे पालन करता करता साधकाला नामाची गोडी लागते आणि नाम पोटभर घेतल्याने त्याचा आत्मा तृप्त होतो. म्हणून सद्गुरूकडून नाम घेणे जरुरी आहे. सद्गुरू भेट होईपर्यंत मात्र आपण आपल्या नामस्मरण करीत राहणे आवश्यक आहे, कारण ते नामस्मरणच आपल्याला सद्गुरूची भेट करून देते. तसे पाहता आधी संताची भेट होणं कठीण आणि समजा भेट झालीच तर त्याच्यावर विश्वास बसणं त्याहूनही कठीण असतं. म्हणून नामाचं साधन चालू ठेवावं. खडी साखर ठेवली म्हणजे मुंगळ्यांना आमंत्रण करावे लागत नाही, ते आपोआप तिचा शोध काढत येतात. तसे तुम्ही खडी साखर बना म्हणजे संत तुमच्याकडे धावतच येतील. खडी साखर बना म्हणजे संतांना आवडेल असे वर्तन करा. संतांना काय आवडतं? भगवंताचं अनुसंधान आणि अखंड नामस्मरण. याशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट त्यांना प्रिय नाही. म्हणून आपल्या हृदयामध्ये नामाची ज्योत अखंड तेवत ठेवा. सद्गुरू तुमचा शोध घेतील आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतील. आता अशा रीतीने सद्गुरूचं नाम दिल्यावर एखाद्याला असे वाटेल की मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणतच होतो आणि आता सद्गुरूंनी तेच सांगितलं आहे, तर मग यात काय मोठं झालं? पण यातच एक विशेष आहे, कारण यामध्ये मी करता हा अभिमान टाकावा लागतो. सद्गुरूकडून नाम घेतलं म्हणजे आपल्या कर्तेपणाला, अभिमानाला वाव राहत नाही. मिठाचा एकच खडा खीर नासवायला पुरेसा होतो, त्याप्रमाणे अभिमान हा सर्व साधन नासवायला कारणीभूत होतो. म्हणून अभिमान टाकणे ही गोष्ट फार महत्त्वाची ठरते. भगवंताचं नाम हे औषध म्हणून समजावं. भगवंताची प्राप्ती हे त्याचे फळ जरूर तेवढंच करणे, म्हणजे सांगितलेलं तेवढंच करणे, जास्त न करणे हे त्याचं अनुपान समजावे. औषध मात्र थेंब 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 आणि सतत पोटात गेलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ.